गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर मी निघालेली आहे सकाळी सकाळी स्टेशनवर जाण्यासाठी, कारण आम्हाला जायचं आहे फिरायला आणि सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. आणि टेरेसवर जाऊन सगळ्या झाडांमध्ये बॉटल ठेवलेल्या आहेत पाण्याच्या, जेणेकरून त्याला 8 दिवस पाणी थेंब थेंब पडत राहील आणि जे झाडं आहे माझे ते हिरवेगार राहतील. पण सकाळी घाई तर होतेच, पण अंधारही होता, त्याच्यामुळे ते शूट झालं नाही आणि तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ दाखवू शकले नाही. 7 ते 8 दिवसांचा जर टूर असला तर आपण आपल्या झाडांची काळजी कशी ठेवायची असा प्रश्न मला पडला होता. पण मग म्हटलं ठीक आहे, आपण हा उपाय करून पाहूयात, जेणेकरून आपले झाडं टवटवीत आणि छान राहतील. म्हणून मी असा उपाय केलेला आहे आणि ते वर्क होते की नाही होत हे तिथून आल्यानंतरच कळेल. पण असो, आता तर आम्ही सगळी फॅमिली जी आहे स्टेशनवर आलेलो आहोत आणि फॅमिली जर सोबत असली तर प्रवास कितीही लांबचा असू देत तो कंटाळवाणा होत नाहीत, पण उलट मज्जाच येते. आता आमची ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही सगळं जे सामान आहे ते ट्रेनमध्ये लावून देणार आणि जेणेकरून आमचं सामान व्यवस्थित बसेल आणि आम्हीसुद्धा एन्जॉय करू ट्रेनमध्ये. कारण लांबचा प्रवास म्हटला की चा प्रवास जो आहे तो बेटर असतो, कारण की लांबचा प्रवास हा 2 दिवसाचा आहे आणि इतका लांबचा प्रवास म्हणजेच मी कुठे जाते हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर मी जाते जगातील सगळ्यात श्रीमंत देवस्थान म्हणजेच तिरुपती बालाजी. तिथं आमचा परिवार सगळे जातो आहे आणि हा जो तिरुपती बालाजीला जाण्यासाठी आपल्याला साधारणतः 3 महिन्या अगोदरच सगळ्या गोष्टींची अरेंजमेंट करावी लागते. कारण बालाजीला जायचं म्हटलं तर टोकन मिळवणं, तिथली बुकिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टी आधीच आपल्याला कराव्या लागतात, कारण वेळेवर कोणतीही गोष्ट पॉसिबल होत नाही. कारण की जगातील सगळ्यात श्रीमंत देवस्थान बालाजी आहे आणि तिथे खूप गर्दी असते, लाखो लोकं तिथे दर्शन घ्यायला येतात आणि त्या लोकांमध्ये आपला नंबर लवकर लागावा त्यासाठी आपल्याला अगोदरच पूर्वतयारीही करावी लागते. कारण आपल्याला जर जायचं असेल तर आपण ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकतो. तिकीट मिळवणं आणि तिथून टोकन घेऊन आपल्याला दर्शनाच्या लाईनमध्ये लवकर नंबर लागणं यापासून आपल्याला घरीच त्याची तयारी करावी लागते.
अटकली का इडली? इडली. हॅलो, आवाज येतोय का?
पगार कशाचा घेतो रे?
पाहून टाकेल.
खानदेशी लोक जिथे जातील तिथे मस्ती करतील असं म्हणायला हरकत नाही. ट्रेनमध्ये सुद्धा फुल एन्जॉय चालू होता. कोणी आम्ही चोर पोलीस खेळलो, नंतर लुडो खेळलो, नंतर बोर व्हायला लागलं म्हणून मेहंदीसुद्धा काढली आणि तर गाण्याच्या भेंड्या तर होत्याच, कारण अधिरा असली की त्यांनी अधिरासोबत त्याच्या भाषेमध्ये तिला खूप चिडवलं, बोलले आणि जो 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 प्रवास होता तो खूप छान असा एन्जॉय केला. ट्रेनमध्ये सगळ्या चहा ज्या आहेत त्या पिऊन पाहिल्या, पण घरची टेस्ट येत नव्हती, म्हणून कॅन्टीनमध्ये जाऊन स्वतः चहाची ऑर्डर दिली आणि चहा त्यांच्याकडून बनवून घेतला. आणि मग नंतर जे चहा पिल्यानंतर अजून त्यांना तरतरी आली आणि ते एकदम फ्रेश झाले. आणि फ्रेश झाल्यानंतर मग काय, जिथे जाऊ तिथे खानदेशचं नाव काढू असं करत आम्ही फायनली आमच्या पुढच्या प्रवासाला लागलो. सूर्य उगवण्यापासून तर सूर्या मावळेपर्यंत आमचा हा प्रवास खूप मस्तीत चाललेला. आणि आत्ता झालेली होती जेवणाची वेळ. छान अशी ऑर्डर दिली आणि ऑर्डर दिल्यानंतर जेवणसुद्धा झालं. मग काय, आणखी एनर्जी आणि मग चालू झाली विक्री.
भैया, 10 का एक है क्या 20 का एक है?
जेवण झाल्यानंतर लगेच कामगार ट्रेन पुसायला आले, कारण आपण जसं घरी जेवण केल्यानंतर झाडू पोछा मारतो, अगदी सेम तसंच ट्रेनमध्ये सुद्धा त्यांनी ट्रेन साफ केली. आणि मग रात्री आमची झोप 2 वाजेपर्यंत झाली. 2:30 वाजता आम्हाला गुंडूरला उतरायचं होतं. गुंडूरला उतरल्यानंतर आम्हाला तिथून ट्रेन पकडायची होती तिरुमलला. आता आम्ही भुसावळहून जर आपल्याला तिरुपती बालाजीला जायचं असेल तर डायरेक्टची ट्रेन नाही आहे, म्हणून आधी आपल्याला गुंडूरपर्यंत ट्रेनमध्ये बसावं लागतं आणि गुंडूरला उतरल्यानंतर आपल्याला तिरुमलाला जाण्यासाठी दुसरी ट्रेन पकडावी लागते आणि ती ट्रेन होती सकाळच्या 2:30 वाजता. आणि आम्ही 2 वाजता गुंडूरला उतरलो आणि जी ट्रेन होती ती आम्हाला थेट पोहोचणार होती तिरुमल्लाला. आता आम्ही तिरुमल्लाला पोहोचलेलो आहोत आणि आता इथेच जवळपास लक्ष्मी निवास म्हणून आहे, तिथे टोकन मिळणार असते दर्शनाचं. पटकन आम्ही ट्रेनमधून उतरलो आणि टोकन घ्यायला गेलो, कारण टोकन घेण्यासाठी खूप लांब लचक लाईन असते आणि टोकन मिळालं की दर्शन लवकर होतं. आता आम्ही इथे तर आलेलो आहोत.
टोकन घेण्यासाठी. इथे आल्यानंतर आपला फेस रिव्हील होतो आणि फेसचं जे आहे आपला फोटो काढला जातो. इथे आल्यानंतर कंपल्सरी आधार कार्ड आपल्याला आपल्यासोबतच लागतं आणि आधार कार्ड दिल्यानंतर आपल्या फेसचा फोटो निघतो आणि तो फोटो म्हणजेच आपली पास असते. या पासेवरून आपलं जे तिकीट आहे दर्शनाचं, म्हणजे त्या पासवरून आपलं दर्शन जे आहे ते लवकर होतं. साधारणतः 6-7 तास जरी लागले तरी ते कमीच असतात असं म्हणायला हरकत नाही, कारण की तिरुपतीचं दर्शन घेणं हे खूप सोपं नाही आहे. आणि जर तुमच्याकडे हे जे टोकन नसेल तर तुम्हाला खूप वेळ इथे वेट करावा लागतो दर्शन घेण्यासाठी, कारण श्रीमंताचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या देवासाठी प्रतीक्षाही करावीच लागते.
वेंकटरमणा.
जी गाडी आलेली आहे, गाडीमध्ये बसून आम्ही जातोय आमच्या हॉटेलच्या रूमवर आणि तिथे गेल्यानंतर फ्रेश होऊ आणि फ्रेश झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत वेल्लूरला. वेल्लूरला जाण्यामागचं कारण म्हणजे आम्हाला जी पास मिळाली होती त्या पासेवर होता सकाळच्या 3चा टाईम आणि त्या टायमाच्या आत आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. 3 वाजताचा जो टायमिंग होता ती पास आम्हाला मिळालेली होती आणि त्यानुसार आम्हाला आमचा जो वेळ आहे तो इकडे कव्हर करायचा होता, म्हणून आम्ही आता फ्रेश होऊन जाणार आहोत वेल्लूरला. आणि सकाळच्या 3ला आम्हाला जायचं होतं तिरुपतीचं दर्शन घेण्यासाठी. त्यासाठी आम्ही हॉटेलवरूनच सगळं फ्रेश वगैरे होऊन रात्री 11 वाजता निघालेलो होतो, कारण आम्ही रात्रीच आंघोळी वगैरे करून घेतल्या आणि नंतर बालाजीला जाणार होतो सकाळी 3च्या दर्शनासाठी, कारण की आमच्या ज्या पासवर टायमिंग दिलेला होता तो 3चा दिलेला होता. त्यासाठी आम्ही आता फ्रेश होऊन जात आहोत वेल्लूरला. आणि जे वेल्लूरचं मंदिर आहे ते खूप छान आहे. या अगोदरही मी तुम्हाला बालाजीची जी ट्रिपचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी दाखवलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. जर तुम्हाला पाहायचा असेल तर मी लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्सला देईल. तर आम्ही सगळे जे आहोत ते तयार होऊन आलेलो आहोत वेल्लूरला जाण्यासाठी. आता सगळे तयार झालेले आहेत आणि जे वेल्लूरचं मंदिर आहे ते महालक्ष्मी मातेचं आहे आणि ती पूर्ण जे आहे ते सोन्याचं आहे आणि खूप छान असं हे मंदिर आहे. तिथे मोबाईल अलाउड नाही आहे, म्हणून मोबाईल आपण जेव्हा जिथे जातो, तिरुपतीचा एक रूल आहे, तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल जो आहे लॉकरमध्ये ठेवावा लागतो. त्यामुळे तुम्हाला फोटो जे आहे ते सगळं झाल्यानंतर काढायला मिळतात. पण असो, थोडे का होईना आपल्याकडे तिरुपतीचे फोटोज आहेत. आणि हे जे मोबाईल्स लॉकर आहेत तिथे आपल्याला प्रत्येक काउंटरवर तुम्हाला मिळतील. आता अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत एन्जॉय करत. चला तर मग.
तिरुपती आणि त्या साईडच्या भागात आपण जर गेलो आणि तिथे आपल्याला नाश्त्यामध्ये प्रॉपर इडली सांबार, वडा सांबार आणि उत्तप्पा, डोसा हेच प्रकार तिथे जास्त मिळतील आणि राईस आणि रस्सम हे या इथलं खाद्य आहे आणि हे जे आहे ते इथलं खूप छान लागतं. आपण पोहोचलेलो आहोत आत्ता वेल्लूरच्या मंदिरामध्ये आणि वेल्लूरचा जो मंदिराचा परिसर आहे तो खूप मोठा आहे. इथे प्रसाद घेण्यासाठी सुद्धा खूप लाईन लागावी लागते आणि हा जो परिसर आहे हा खूप मोठा असल्याकारणाने इथे सुद्धा आपल्याला खूप फिरावं लागतं. आणि हे जे आहे मंदिराचे एंट्रन्स आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. हे जे मंदिर आहे ते खूप छान आहे. इथे सुद्धा खूप प्रमाणात गर्दी असते आणि आपल्याला इथे कंटिन्यू फिरून जावं लागतं. आणि इथे गेल्यानंतर आपल्याला मोबाईल, चप्पल आणि आपल्या ज्या बॅग्स आहेत त्या लॉकरला इथे ठेवून द्याव्या लागतात आणि मग नंतर आपल्याला दर्शनाच्या लाईनमध्ये जावं लागतं. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही इथे प्रसाद घेतलेला होता आणि तो प्रसाद होता राईस, रस्सम, सांबार, ताक आणि कसली भाजी होती ते मला माहिती नाही, पण खूप छान होती, खूप टेस्टी होती आणि मी पहिल्यांदा टेस्ट केलेली होती आणि मला ती प्रचंड आवडलेली होती. पण इथे व्हिडिओ अलाउड नाही आहे काढाने, म्हणून मी तो तुमच्यापर्यंत दाखवू शकले नाही. सो असो, आम्ही तर इथे आल्यानंतर दर्शन वगैरे घेतलेलं आहे. झालेलं आहे आणि आता मी निघालेलो आहोत दर्शन करून.
हाय गाईज, आम्ही आता वरण भात आणि घुगऱ्याची भाजी खाल्लेली आहे.
जे खूपच चांगलं होतं.
आंध्र म्हटलं की आंध्र प्रदेशमधले जे घरं आहेत, मंदिरं आहेत, इथले फ्लावर्स आहेत, इथलं खानपान आहे ते खूप सुंदर आहे, खूप छान आहे. अगदी घरासमोर रांगोळी जर तुम्ही पाहिली तर खूप सुंदर रेखीव अशी रांगोळी इथे काढली जाते. इथले फुलं जे आहे, गुलाबाचे असो किंवा मोगऱ्याचे असो, ते सुद्धा खूप सुगंध दूर दूरपर्यंत त्यांचा सुगंध देतात.
आणि इथलं जे वडा सांबार आहे तो सुद्धा खूप टेस्टी आणि हलका असतो. आता तरी आम्ही आलेलो आहोत इथे पद्मावतीच्या मंदिरामध्ये आणि इथेही मोबाईल अलाउड नाही आहे. इथे सुद्धा आम्हाला लॉकरला मोबाईल ठेवून द्यायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे इथे फुलं आहेत. आणि जर तुम्ही महात्मा गांधींना जर पाहत असाल तर हा जो पुतळा आहे हा सजीव पुतळा आहे, निर्जीव नाही आहे. एक सामान्य व्यक्ती दोन पैसे कमवण्यासाठी त्याने असं रूपांतर केलेलं आहे, वेषांतर केलेलं आहे. अंगाला कलर लावून तो कंटिन्यू तासन तास त्या अवस्थेत उभा आहे आणि तिथे प्रत्येकजण येऊन स्वखुशीने पैसे डोनेट करतात. आता इथलं जे मार्केट आहे आंध्रचं ते खूप छान आहे. इथे आम्ही आता पद्मावतीचं दर्शन घेऊन निघालेलो आहोत रूमवर जाण्यासाठी. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा.